नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतला आहे की प्रत्येक व्यक्तीच्या अंतरामध्ये एक गुण असतो. गुणहीन एकही व्यक्ती या विश्वात नाही. प्रत्येकामध्ये काहीतरी एक गुण असतो अनु आणि तो गुण प्रत्येकाला देवाने दिलेला असतो, देवकृत असतो. गुणहीन या विश्वात कोणीही नाही, कारण एक एक गुण प्रत्येकांतरी विधाते दिला नेमुनी. प्रत्येकामध्ये एक एक गुण भगवंताने विधात्याने नेमून दिलेला आहे. त्यामुळे स्वतःला कुठल्याही न्यूनगंडात न ठेवता, गुणहीन न मानता, एक गुण आपल्यात आहे, फक्त तो ओळखता आला पाहिजे. तो गुण जेव्हा ओळखू येईल तेव्हा आभार मानी त्या देवताचे, त्या देवत्वाचे आभार मानले पाहिजे. जेव्हा तो देवगुण आपल्याला कळून येईल की माझ्या अंतरामध्ये हा गुण आहे, या गुणाद्वारे माझी कीर्ती प्रगती होऊ शकते किंवा आर्थिक व्यवहाराला उन्नती हा एक गुण देणार आहे, त्या गुणाची खात्री पटली की त्या भगवंताचे आभार देखील मानले पाहिजे, त्याविषयी कृतज्ञताही व्यक्त केलीच पाहिजे. कारण या विश्वात कोणीही गुण गुणहीन नाही, प्रत्येकाला काही ना काही गुण आहे, फक्त तो ओळखता आला पाहिजे. आपल्या अंतरातल्या गुणांची जाणीव ही आपल्याला होणं अवघड असते. आपल्यामध्ये हा गुण आहे तो आपल्याला काही वेळी प्रसंगानुरूप कळतही नाही. मग तो गुण पटवून देण्यासाठी सद्गुरूंची, गुरूंची आवश्यकता असते. गुरु तो गुण आपल्याला पटवून देतात. आपल्या आत्मोद्धारास तो कसा कारणीभूत आहे, आर्थिक प्रगतीस किंवा आध्यात्मिक उन्नतीस तो गुण पटवून देणारे गुरु असतात. म्हणून सद्गुरूही आवश्यक असतात. आणि आपल्याला स्वतःहून जर तो गुण ओळखू आला तर त्या भगवंताविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कार्य आहे, हे लक्षात घ्या. कारण त्या गुणाच्या जोरावरच आपले सगळं प्रपंच व्यवहार जीवनाला गती, उन्नती, प्रगती तिथेच मिळणार आहे. आणि या जगामध्ये भगवंत कोणालाही गुणहीन ठेवलेलं नाही हे आधी लक्षात घ्या. प्रत्येकामध्ये काही ना काही गुण, काहीतरी कला अंतरामध्ये आहे. जी याच्यामध्ये आहे ती दुसऱ्यामध्ये नाही, दुसऱ्यात जो गुण आहे तो तिसऱ्यात नाही, तिसऱ्यात जो आहे तो चौथ्यात नाही, हे लक्षात घ्या. प्रत्येकामध्ये काही ना काही आहे.
आणि तो गुणाची संगत आपण जर ठेवली, त्या गुणासोबत वावरलो तर आपल्याला सुखामध्ये सहाय्य करणारा कोण असेल तर तो एक गुण असेल. तो गुण व्यक्तपणाचा असो, कर्माचा असो, प्रवचनाचा असो, विविध प्रकारचे गुण असतात, कलागुण असतात. चौसष्ट कला आहेत हे आपल्याला माहिती आहे. त्यापैकी एखादा गुण आपल्यात नक्की असणार, कारण भगवंताने प्रत्येकाला एक एक गुण देऊन गुणकारी केलं आहे हे लक्षात घ्या. आणि ते कळून आल्यावरती तो गुण गुण देऊन गुणकारी आपल्याला केलंय, पण तो गुण आपल्याला कळून येण्याची वेळ आपणावर सोडली आहे. तो गुण कळून येण्याची वेळ मात्र आपली, आपल्याला तो गुण कधी कळून येईल, कधी अनुभूती येईल, कधी प्रचिती येईल हे आपलं आपल्याला कळणार आहे. आपलं आपल्यालाच कळलं पाहिजे, तरच त्या गुणाच्या माध्यमातून काही ना काही प्रगती होऊ शकते हे लक्षात घ्या. आणि कोणीही व्यर्थ उगाच वाया म्हणून इथे आहोत, वाया गेलोत असं नाही, असं मानू नका. प्रत्येकाला काही ना काही वेळ आणि गुण देऊनच जन्माला घातलेला आहे हे मात्र नक्की, हे लक्षात घ्या. कोणीही आपल्याला गुणहीन मानू नका. तुलनात्मक धोरण नकोय, विविधता आहे याला महत्त्व आहे. कोणासारखं नाही तर आपल्यासारखं आपल्याला व्हायचं आहे हे लक्षात घ्या. फक्त ते भाग्य कसं तो गुण आपल्याला लवकरात लवकर कळून यावा आणि त्यातून प्रगती, कीर्ती, यश, सुख, संपत्ती, समृद्धी प्राप्त होईल हे आपल्या भाग्यात नाही, ते आपल्याला कळलं पाहिजे. लवकर कळून आलं तर आपला भाग्योदय त्या गुणाच्या आधारे होणार आहे. म्हणून स्वतःला निरर्थक आणि न्यूनगंडामध्ये नेऊ नका. प्रत्येकामध्ये विविध प्रकारचे गुण आहेत, कोणी कोणासारखं नाही हे लक्षात घ्या. आणि निरर्थक आपल्याला मानू नका. निरर्थक मानल्याने आपला आत्मविश्वास आपला कमी होईल आणि प्रत्येकाचं गुणाचं कौतुक केलं जाईल, आपल्याला अभेर केला जाईल जर आपल्याला गुण तो कळूनच आला नाही तर. म्हणून प्रत्येकामध्ये काही ना काही गुण आहे, प्रत्येकाचा मान सन्मान आपण ठेवला पाहिजे. एका विषयामध्ये त्याला माहिती नसेल पण त्या विषयामध्ये जो वरिष्ठ ज्येष्ठ आहे तो विषय आपल्याला माहीत नसेल हे लक्षात घ्या. अशा प्रकारे प्रत्येकामध्ये काही ना काही गुण कीर्ती आहे आणि तो गुण आपल्याला कळून आला तर भगवंताविषयी, विधात्याविषयी कृतज्ञता, आभार जरूर व्यक्त करा.
अशा प्रकारे प्रत्येकामध्ये काही ना काही गुण आहे या विषयाचं चिंतन आपण केलं. हे चिंतन आपल्याला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअरही करा. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.